ते सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं आहे हे ठरवा काय करायचं आहे आणि झोकून द्या स्वतःला तुम्ही कोण आहात काही फरक पडत विश्वास हवा आपल्यावर आय कॅन मी करेन करेनच संकट अडचणी अडथळे यायलाच हव्यात या जगात असा कुणी नाही त्याला संघर्षाशिवाय काही मिळाल कसे आहात गरीब की श्रीमंत याच्यावर तुमचं यश ठरत नाही एकाग्र मन काहीही विसरू शकत नाही ज्याला वेळेच मोल कळालं त्याला आयुष्याच महत्त्व कळाल हा काळ तुम्ही कारवासारखे कष्ट केलेच पाहिजेत तर तुम्ही आयुष्यात राजा सारखं जगाल प्रत्येक क्षण आपल्या ध्येयासाठी खर्च केला पाहिजे प्रत्येक क्षण ज्याला घडायचा त्यांनी काही शिस्त पाळायलाच हवी तुमचे कष्ट ची, ची, तब तब हेच वय असत हाच काळ असतो याच वयामध्ये उर्मी निर्माण करता येतात याच वयामध्ये प्रेरणा घेता येते याच वयामध्ये काय करायचं करून दाखवायचं काय घडवायचं घडवून दाखवायचं याची स्वतःची भूमिका निर्माण करता येते ओल्या मातीच्या गोळ्याला हवा तसा आकार जसा देता येतो तसा संस्कारक्षम वयातच उभ्या आयुष्याचा आकार घडवता येतो ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे एक गोष्ट आपण कायम लक्षात घेतली पाहिजे या जगामध्ये दुसरा कुणीही तुम्हाला मर्यादा घालू शकत नाही या जगात दुसरा कुणी तुमच्यावर बंधन लादू शकत नाही या जगात दुसरा कुणीही तुमचा पराभव करू शकत नाही या जगात तुमच्यावर मर्यादा फक्त तुम्हीच घालू शकता तुमच्यावर बंधन फक्त तुम्हीच घालू शकता आणि तुमचा पराभव फक्त तुम्हीच करू शकता ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे पराभव पहिल्यांदा रणात होत नाही पराभव पहिल्यांदा मनात होतो जी माणसं मनानं पराभूत असतात ती रणात जिंकूच शकत नाहीत आणि जी माणसं मनानं जिंकलेली असतात ती रणात पराभूतच होत नाहीत ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे तुमचं मन जे विचार करतं तेच घडतं तुम्ही मनातनं जे ठरवता तेच निर्माण होत या जगातली कुठलीही गोष्ट तुमच्यावर परिणामच करू शकत नाही तुमच्या मनातला विचारच तुमच्या मनावर परिणाम करतो ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे त्यामुळे सगळ्यात मोठी गोष्ट स्वतःला घडवायचं असेल तर आधी स्वतःच्या मनाला घडवलं पाहिजे हे सगळ्यात गरजेचं आहे सगळ्यात सामर्थ्यशाली जर कुठली गोष्ट असेल ज्याला मी अनलिमिटेड पॉवर बँक म्हणतो ती आहे तुमचं मन सगळ्यात तु महत्वाची गोष्ट ताकदवान मन एका कैद्याला मृत्यूदंडाची शिक्षा झाली आता मृत्यूदंड देणं म्हणजे त्याला फासावर चढवणं पण काही शास्त्रज्ञांना प्रयोग करायचे होते त्यांनी न्यायमूर्तींना विनंती केली की या कायद्याला फासावर चढवून मृत्यूदंड देण्यापेक्षा याला विषारी सर्पाचा दंश देऊन आपण मृत्यूदंड देऊया न्यायमूर्तींनी मान्यता दिली त्याच दिवशी त्या कैद्याला सांगितलं परवा सकाळी अकरा वाजता तुला विषारी सर्पाचा दंश होईल आणि तू मरशील तुला मृत्यूदंड दिला जाईल दोन दिवस त्या कैद्याच्या डोक्यात एकच विचार होला की मला विषारी सर्पाचा दंश होईल आणि मी मरेन विषारी सर्पाचा दंश होईल आणि मी मरेन मृत्यूदंडाची वेळ जवळ आली दहा वाजले सगळे शास्त्रज्ञ ते सगळे अधिकारी गोळा झाले त्या कैद्याच्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि त्याला सांगितलं आता काही क्षणात तुला विषारी सर्पाचा दंश होईल आणि तू मरशील पण प्रत्यक्षात त्याला विषारी सर्पाचा दंश करायच्या ऐवजी शास्त्रज्ञांनी दोन टाचण्या घेतल्या आणि दोन टाचण्या त्याला टोचल्या त्याला वाटलं झाला विषारी सर्पाचा दंश झाला अर्ध्या तासात त्याच्या तोंडातून फेस आला आणि पुढच्या दीड तासात शरीर काळ निळ पडून तो मरण पावला प्रत्यक्षात विषारी सर्प चावला होता का विषारी सर्प तुम्हाला मारत नाही तुमच्या मनातला विचार तुम्हाला मारून टाकतो ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तुम्ही सकारात्मक विचार केला तर सगळं सकारात्मक घडेल तुम्ही नकारात्मक विचार केला तर नकारात्मकच घडेल हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं आहे तुम्ही कोण आहात काही फरक पडत नाही तुम्ही विचार काय करता याने फरक पडतो तुम्ही आता कोण आहात काही महत्वाचं नाही तुम्ही उद्या कोण बनणार ते सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं आहे तुमच्या मनात ठरवून घ्या मला काय व्हायचं आहे काय व्हायचंय जे ठरवाल ते तुम्ही होणारच जगातली कुठलीही शक्ती त्याला रोखू शकत नाही ही, ही गोष्ट पहिली लक्षात असू द्या अनलिमिटेड पॉवर बँक काही करू शकता तुम्ही काही तुमच्या मनात तेवढं सामर्थ्य आहे प्रचंड सामर्थ्य अति प्रचंड सामर्थ्य आहे एका प्रश्नाचं मला उत्तर द्या जंगलातला सगळ्यात उंच प्राणी कोण जिराफ जंगलातला सगळ्यात धूरत आणि हुशार प्राणी कोण कोल्हा जंगलातला सगळ्यात धिप्पाड ताकदवान प्राणी कोण हत्ती आणि जंगलातला सगळ्यात वेगवान प्राणी कोण चित्ता आणि जंगलचा राजा कोण का सिंह का तो जिराफासारखा उंच नाही हत्तीसारखा धिप्पाड नाही चित्त्यासारखा वेगवान नाही कोल्यासारखा हुशार नाही मग सिंह राजा का सिंहला कुणीतरी विचारत तू राजा का सिंह म्हणतो मला वाटतं म्हणून सिंह राजा का त्याला वाटतं म्हणून प्रश्न हा आहे की तुम्हाला काय वाटत तुम्हाला काय वाटत तुम्ही होणार वाटणं महत्वाचं आहे तुमच्या आई वडिलांना काय वाटतं अजिबात महत्वाचं नाही तुमच्या टीचर्सना काय वाटतं अजिबात महत्वाचं नाही तुम्हाला काय वाटतं ते सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं आहे सगळ्यात महत्वाच ते वाटणं पहिल्यांदा घडू द्या ज्याला स्वतःच ध्येय लवकर ठरवता आलं त्याला अफाट उंची गाठता आली सचिन तेंडुलकरला इयत्ता चौथीमध्ये कळालं आपण उत्तम फलंदाजी करू शकतो त्याच्या वडिलांनी सांगितलं तुला हे करायचंय ना कर सचिन तेंडुलकर खेळत राहिला खेळत राहिला सोळाव्या वर्षी मैदानावर उतरला जागतिक कीर्तीचा फलंदाज झाला इरफान पठाण नववीत असताना क्रिकेट खेळायला लागला तोही भारतीय संघात गेला पण सचिन तेंडुलकर इतकं यश त्याच्या वाट्याला नाही आलं का सुरुवात उशिरा झाली जेवढ्या लवकर सुरुवात कराल तितक अधिक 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 तुम्ही उंचीवर जाल हाच काळ आहे तुम्ही ठरवून घ्या काय आहे ठरवून घ्या अफाट ताकतीचे व्हाल अफाट उंचीवर जाल सगळ्यात महत्वाचं आहे ते सगळे गुराख्याचा पोर जर कवी कुलभूषण होत असेल तर या जगात कुणाला कसलीच अडचण नाही कुणी काहीही घडू शकतं कुणी काहीही बनवू शकत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट फक्त निश्चय हवा निश्चयाचा दृढ निश्चय व्हायला हवा दृढ निश्चय तुम्हाला झपाटले पण देतो झपाटले पण तुम्हाला समर्पण करायला भाग पाडत आणि समर्पण तुम्हाला यश देत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ध्येय ठरवा काय करायचं आहे आणि झोकून द्या स्वतःला तुम्ही कोण आहात काही फरक पडत नाही अजिबात पडत नाही शिक्षक वर्गात दिलेला उतारा तपासत होते एका मुलानं तो उतारा आणला नव्हता शिक्षक चिडले हातफुड कर छड्या मारत निघालेले त्या मुलानं हातफुड केला पण छडी मारणार तो, तो शिक्षक शिक्षकांनी त्या मुलाच्या हाताकडे बघितलं आणि त्याचा हात बघितल्यावर त्यांनी उगारलेली छडी माघारी घेतली आणि त्या मुलाला म्हणाले तुला मारून तरी काय उपयोग हो आहे तुझ्या हातावर विद्येची रेषाच नाही त्या मुलाला वाईट वाटलं त्याने शिक्षकांना विचारलं गुरुजी हातावर विद्येची रेषा कुठे असते गुरुजींनी सांगितलं इथं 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 रेषा असते तुझ्या हातावर नाहीच आहे ती उपयोग काय तुला मारून तरी अचानक काय वाटलं कुणा सरकन वर्गाच्या बाहेर गेला पाच मिनिटांनी परत आला त्यावेळी त्याचा हात रक्ताळलेला होता गुरुजींनी विचारलं हे काय तो मुलगा म्हणाला त्या नियंत्यानं जी विद्येची रेष माझ्या हातावर काढली नाही ती मी बाहेर जाऊन चाकून काढून आलोय आता मला विद्या घेण्यापासून कुणी रोखू शकणार नाही कुणीच रोखू शकणार नाही हातावर विद्येची रेष काढणारा तो मुलगा पुढं व्याकरणाचार्य पाणी प्रसिद्धी झाला अशक्य काय आहे अशक्य काय आहे काही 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 अशक्य नाही अजिबात नाही तुमच्याकडं काय आहे काही नाही याच्याही पेक्षा तुम्हाला काय वाटतं हे महत्वाचं आहे सगळ्यात महत्वाचं खर तर मन सामर्थ्यशाली इतकं असत त्या मनाचं सामर्थ्य इतकं प्रचंड तुम्ही काही करू शकता एक मुलगा जो आंधळा होता दिसतच नव्हतं त्याला आंधळा हे कामाचा नाही म्हणून त्याला घरातल्या सरळ हकलून दिला पण तो भगवान श्रीकृष्णाची उत्तम अभंग रचना करायचा त्याचा आवाज अत्यंत इतका गोड कि साक्षात की साक्षात भगवान श्रीकृष्ण प्रकट व्हावेत की काय असा भास त्याच्या शब्दातून होत राहायचा पण घरच्यांनी हकलून दिलेला रस्त्यावरच्या एका झाडाखाली बसून भगवान श्रीकृष्णांचे अभंग म्हणायचा माणसं भारावून जायची त्याचं ऐकत राहायची एकदा एका ज्येष्ठांनी सांगितलं अरे इथं झाडाखाली बसून भजन म्हणण्यापेक्षा या आग्रा मथुरा रस्त्यावर श्रीकृष्णांची अनेक मंदिरं आहेत त्यातल्या कुठल्या तरी एका मंदिरात जा तो मुलगा उठला श्रीकृष्णांच्या मंदिरात जाऊन बसला तिथं अभंग म्हणायचा भजन करायचा लोक प्रभावित व्हायची एके दिवशी सकाळी पुजाऱ्यांनी पुजारची आटपली भगवान श्रीकृष्णांची वस्त्र बदलली आणि तो बाहेर निघाला आणि त्याच वेळी हा आंधळा मुलगा पुजाऱ्यांना म्हणाला पुजारीजी एक सांगू का ले बोल ना नाही तुम्ही आज भगवान श्रीकृष्णांना पिवळी वस्त्र घातली ती भगवान श्रीकृष्णांना अजिबातच छान नाही दिसतो त्या पुजाऱ्याला आश्चर्य वाटलं अरे तुला डोळे नाहीयेत तुला दिसत नाही तुला कसं कळलं मी भगवान श्रीकृष्णांना पिवळी वस्त्र घापलीत तो मुलगा म्हटला कळतो मला दुसऱ्या दिवशी पुजारीनी भगवान श्रीकृष्णांना हिरवी वस्त्र चढवली आणि पुजारी निघाले तसा तो आंधळा मुलगा म्हणाला पुजारी जी भगवान श्रीकृष्णांना हिरवी वस्त्र छान दिसतायत त्या पुजाऱ्याला आश्चर्य वाटलं रे तुला दिसतय कस दिसत हो तिसऱ्या दिवशी पुजाऱ्यांनी वस्त्र घालता भगवान श्रीकृष्णाला झाडांची पानच वस्त्र म्हणून बांधली आणि तो पुढे निघाला तसा हा आंधळा मुलगा म्हणाला पुजारीजी भगवान श्रीकृष्ण पण गरीब झाले वाटत झाडाची पानं बांधून राहायला लागलेत आता मात्र पुजाऱ्याला काही कळे ना अरे तुला डोळे नाही दृष्टी नाही तो आंधळा आहे तुला कळताय कस आणि तो आंधळा मुलगा म्हणाला तनकी आखे नाही है तो क्या मन की आखे तो है दृष्टीहीन असणाऱ्या त्या मुलानं भगवान श्री कृष्णांना साक्षात बघितलं त्यांचं वर्णन त्यांनी केलं ध्वधळा मुलगा संत सूरदास म्हणून पुढं प्रसिद्धी झाला आम्ही दहावीत असताना टीव्हीवर रामायण मालिका लागायची ते पहिलं गाणं सुरू झालं की रस्त्यावरची सगळी माणसं पटापटापटा टीव्ही पुढे जाऊन बसायची ते अत्यंत लोकप्रिय शीर्षक गीत संगीतबद्दल कुणी केलं होतं माहिती आहे रवींद्र जैन दोन्ही डोळ्यांनी आंधळे होते बितोवॅन नावाचा जागतिक कीर्तीचा संगीतकार ज्याचं संगीत, हो संगीत, संगीत आजही जगाला वेड करत तो बितोवॅन दोन्ही कानाने पहिरा होता त्याला काहीही ऐकू येत नव्हतं काहीच ज्याला स्वतःला ऐकू येत नाही तो बितोवैन इतरांचे कान तृप्त करणारा संगीतकार झाला एक खेळाडू तरुण मुलगी रेल्वे निघालीये अचानक काही गुंडांची तिच्यावर नजर पडते तिच्या गळ्यातल्या सोन्याच्या चैन कड त्यांचं लक्ष जात की हिसकावण्यासाठी ते धडपड करतात ती तरुण मुलगी खेळाडू त्या गुंडांचा प्रतिकार करते चिडलेल्या गुंड तिला सरळ रेल्वेत ढकलतात ती समोरच्या रुळावर पडते भरगाव वेगाने दुसरी रेल्वे येते तिच्या पायावर सरकन जाते तिचा पाय काढावा लागतो खेळाडू असलेली तरुणी आता मैदानावर उतरू शकणार नसते पण ती हरली नाही पाय असलेली माणसं जे करू शकत नाहीत ते मी पाय नसताना करेन असा निश्चय तिनं केला आणि एका पायाच्या बळावर तिनं अशक्य कोटीतलं कार्य केलं तिनं एव्हरेस्ट सर केला एका पायावर एव्हरेस्ट सर करणारी ती अरुणिमा सिन्हा सांगते तुमच्याकडं काय आहे किंवा काय नाही हे महत्वाचं नाही तुम्हाला काय वाटतं ते महत्वाचं आहे तुम्ही ते करू शकता करू शकता एरिक वेहनमेअर दोन्ही डोळ्याने आंधळा आहे त्याला दिसतच नाही जगातला पहिला अंध व्यक्ती आहे ज्यांनी एव्हरेस्ट सर केला पत्रकार त्याला विचारलं अहो तुम्ही आंधळे तुम्हाला दिसत नाही मग तुम्ही एव्हरेस्ट कसं का काय सर केला एरिक व्हेनमेअर म्हटला म्हणूनच केला आंधळा आहे म्हणूनच केला म्हणजे नाही मला अडचणी दिसल्याच नाहीत ना माणसाचं लक्ष ज्यावेळी अडचणींकडे असत त्यावेळी तो अडचणीतच अडकून पडतो मला दिसत नाही त्यामुळे मला अडचणीच दिसल्या नाहीत मला फक्त माझं ध्येय दिसत होत म्हणून मी पोहोचलो अशक्य काही नाही या जगात काहीही अशक्य नाही आंधळी असणारी माणसं विक्रम करतात पाय नसलेली माणसं एव्हरेस्ट चढतात आपल्याला कठीण काय आहे आहोत आपण अडचण काय आहे काहीही करू शकतो काहीही विश्वास हवा आपल्यावर येस आय कॅन मी करेन करेनच सगळ्यात महत्वाचा भाग आहे तो हा सगळ्यात महत्वाचा आय कॅन मी करेन